आगामी काळातील विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी हिंदुस्थान जनसेवा पक्षाची स्थापना दीपक दत्ताराम घोलप पाटील यांनी Mumbai तील मराठी पत्रकार संघामध्ये आपल्या नव्या पक्षाची आज घोषणा केली. याच संदर्भामध्ये दीपक दत्ताराम घोलप पाटील यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे.
दीपकराव दत्ताराम घोलप पाटील, अध्यक्ष, हिंदुस्थान जनसेवा पक्ष. हा पक्ष आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अंतर्गत नोंदणी केलेला आहे आणि जी समाजातली उदासीनता आहे, जे काही चाललं आहे, बट्ट्याबोळ झाला आहे, कोण कुठे कोण कुठे जातो आहे, याला काहीतरी वाचा फुटावी आणि नवीन लोकांना संधी मिळावी, या मंथनातून नवीन लोकांना राजकारण पुढे आणता यावं, एवढाच ह्या पक्षात स्थापण्यामागचा उद्देश आहे. आणि विशिष्ट जे जे काही आमचे ध्येय धोरणं आहेत ते आम्ही प्रेस नोटमध्ये स्पष्ट केलेले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, समाजातला विस्थापित घटकांचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे आदिवासी समाजातल्या लोकांचे प्रश्न असतील, आरक्षणासाठी धनगर समाज आक्रमक आहे, मराठा समाज आक्रमक आहे, त्यांची प्रश्न कशी सोडवता येतील किंवा त्याची दाहकता, प्रश्नांची दाहकता कशी कमी करता येईल. कारण आजच्या आज तर मी आपण काही करू शकत नाही. मग ठीक आहे, आज तुम्हाला भूक आहे ना, आमच्याकडे थोडीशी भाकरी एवढी घ्या, किंवा उद्या आपण प्रवास करू शकतो, असं थोडं थोडं टप्प्याटप्प्याने करून आपण याचा मार्ग काढूया. हे धोरण आहे. कृषी धोरण बदलायचं आहे, पर्यटन धोरण बदलायचं आहे. अहो, मालदीवसारखा छोटासा देश अब्जाधीश होतो पर्यटन धोरणावर, आणि आमच्याकडे छत्रपती शिवरायांनी बांधलेले गडकिल्ले आहेत चार चारशे वर्षाचे, आपण त्यावर काही करू शकत नाही. काय चाललं आहे? स बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आमच्याकडे पूर्ण होत नाही, समुद्रात छत्रपती शिवरायांचा पुतळा बांधणार होतो आम्ही, तो पूर्ण होत नाही. म्हणजे चाललं आहे काय? आम्ही चाललो आहे कोणत्या दिशेने? आम्ही निघालो आहे, आम्ही चालतो आहे, कुठे थांबतो आहे, कुठे धडपडतो आहे. अरे पण प्रवास कुठे करायचा हेच माहीत नाही. जायचं आहे आम्हाला दिल्लीला आणि निघालो चेन्नईच्या दिशेने, आम्ही दिल्लीला कधी पोहोचणार नाही आहोत. हे पोहोचलं पाहिजे, हे आम्हाला म्हणायचं आहे. म्हणजे एक म्हण आहे ग्रामीण भाषेमध्ये, आंधळा दळतो आहे आणि कुत्रा पीठ खातो आहे. म्हणजे सरकार दळतं आहे, सरकार दळतं आहे, अरे पण खालच्या खाली चाललं आहे कुठे धान्य हे कोणाला माहीत नाही. याला आम्हाला वाचा फोडायची. आणि पक्षवाढीसाठी जो प्लॅन आहे तो मी आज विशद करू इच्छित नाही, कारण ती आमची एक सांकेतिक भाषा आहे, ते आज नको, दुसऱ्या प्रश्नाला आपण भेटलो नक्कीच विशद करू.
पक्षवाढीसाठी, विस्तारासाठी पक्षाचा
अगदी रचना पद्धतशीर केलेली आहे आणि त्यानुसार राज्यातल्या तुम्हाला प्रत्येक मतदारसंघात पत्रकार महोदयांना सुद्धा आमच्या अभिमान वाटेल, स्वाभिमान वाटेल अशी रचना करून दाखवतो आम्ही तुम्हाला.
पुढच्या निवडणुकीत तुमचा पक्ष उतरेल तर किती जागा लढवणार?
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची विधानसभा आहे आणि महाराष्ट्राची विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढवणार आहोत.
लोकसभा निवडणुका नुकत्याच झाल्या आणि तुम्ही पक्ष आज स्थापन केली, घोषणा केली. नेमकं
लोक काय असतं माहिती आहे काय, ग्रामीण भाषेत एक म्हण आहे आपल्या मराठी भाषेत, दुसऱ्याच्या मंडपात लग्न उरकायचं नसतं. कशाला आपण खंबीर आहोत ना आपल्या संसारासाठी, आपल्या लग्नासाठी. तर त्या उद्देशाने काय झालं की जेणेकरून नको आहे आपल्याला, जाऊ द्या, लोकसभा झाली होऊ द्या. आणि लोकसभेचे प्रश्न वेगळे असतात, विधानसभेचे प्रश्न वेगळे असतात. मी सांगू इच्छितो, विधानसभेचं चित्र तुम्हाला फार वेगळं दिसेल, विधानसभेचे चित्र तुम्हाला असं दिसणार नाही, खूप वेगळं असेल चित्र. सर्वसामान्य सा सामान्य घरातून आलेली मुलं ही आमदार तुम्हाला दिसतील, विधानसभेचं वेगळं असेल. त्यामुळं माझा दृष्टिकोन जो आहे आमच्या पक्षाचा हा विकास आहे, डेव्हलपमेंट आहे, लोकांच्या हाताला काम आहे आणि लोकांच्या पोटाला जेवण आहे. आणि हे आत्ता पत्रकामध्ये विचारलं, हे एन ओ सी माग, हे माग, हे असे रडत रडत धंदे आम्ही करणार नाही. पोटाला भूक आहे, काम करायचे, करून दाखव, पात्र झाला चल लगेच आहे.
वरवरची धोरणं नकोत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.